नागपूरच्या वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत मामा आणि भाचा या दोघांनी मिळून परिसरातील दोन अल्पवयीन मुलींना पळवून घेऊन जात या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक केली आहे आणि घडलेला प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारू अशी धमकी या आरोपींनी या दोन्ही मुलींना दिली होती. मात्र यातील एका मुलीने या प्रकाराबद्दल त्यांच्या घरच्यांना माहिती दिली आणि घरच्यांनी पोलीस स्टेशन गाठत दोन्ही आरोपींविरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास वाठोडा पोलीस करतायत.
काय नेमकं माहिती आहे, काय सांगा?
दोन मुली आहेत, एक 17 वर्षाची मुलगी आहे, एक 14 वर्षाची मुलगी आहे. त्यांना एक 27 वर्षाचा आरोपी आणि 19 वर्षाचा आरोपी या दोघांनी फूस लावून त्यांना एका ठिकाणी नेऊन त्यांच्याबरोबर शारीरिक संबंध केले होते. त्या दोघांनी येऊन ह्या दोन्ही मुलींच्या घरी येऊन धमकी दिली होती की जर तुम्ही हे प्रकार कुठे सांगितला तर आम्ही तुम्हाला मारू. ह्या भीतीने घरच्यांनी तुरंत पोलीस 112ला फोन केला होता. त्यानुसार आपल्याला माहिती मिळाली. आपण तात्काळ गुन्हा दाखल केला यामध्ये आणि गुन्हा दाखल केल्यानंतर 2 तासामध्ये आपण आरोपीला अटक केलेली आहे. त्या मोठी मुलगी जी आहे 17 वर्षाची, तिची आणि आरोपी राम तांडेकर ह्या दोघांची सोशल मीडियावरून ओळख झाली होती आणि त्यानंतर ते गेल्या 4 वर्षापासून एकमेकांचे मित्र होते आणि त्याच या दोन्ही ज्या महिला मुलगी आहेत त्या एकमेकांच्या रिलेटिव्ह आहेत आणि हे मुलं देखील एकमेकांचे रिलेटिव्ह, ते मामाभाचे आहेत. मोठा आरोपी हा मोलमजुरीचे काम करतो. क्रिमिनल रेकॉर्ड वगैरे काही नाही आहे त्यांच्यामध्ये आणि छोटा आरोपी हा देखील त्याच्याबरोबरच काम करतो.